मित्रांनो, आजचा विषय खूप गमतीचा जमतीचा आणि एका प्रतिष्ठित व्यक्तीचा आहे, कारण एक धाराशिवचे खासदार माननीय ओमराजे निंबाळकर यांच्यात आणि दिनेश मांगले या दोघांमध्ये शाब्दिक शिवीगाळ, खासदार साहेबांनी धमकी देण्यापर्यंत या मांगले यांना शिवीगाळ केली. तर मित्रांनो, ओमराजे निंबाळकर यांनी दिनेश मांगले यांना शिवीगाळ का केली आणि नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि व्यावसायिक दिनेश मांगले यांचं म्हणणं काय आहे, तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा. मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई 24 तास या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्हा म्हटलं की देवाधर्माचं आणि एक सांस्कृतिक शहर म्हणून या शहराकडे बघितलं जातं. परंतु गेल्या 2 दिवसापासून जे धाराशिवचं नाव महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बदनाम होत आहे, त्याचं वेगळ्याच कारणाने बदनाम होत आहे आणि तेच कारण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, धाराशिव शहर आणि धाराशिवचा आसपासचा परिसर म्हटलं की देवधर्म आणि आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे सांस्कृतिक वसा आणि वारसा असलेलं शहर आहे. परंतु याच शहरामध्ये जे आत्ताचे सध्याचे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर आणि त्या ठिकाणचे व्यावसायिक दिनेश मांगले यांना खासदार साहेब अशी शिवीगाळी करतात की आपण महाराष्ट्राला न शोभणारी गोष्ट आहे. कारण हा महाराष्ट्र संतांची भूमी आहे, शाहू फुले आंबेडकरांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार चालतात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार चालतात आणि याच महाराष्ट्रामध्ये, याच मराठवाड्यामध्ये ज्या काही खासदार साहेबांनी दिनेश मांगले यांना शिवीगाळ केली आहे ती अशोभनीय आहे, ती त्यांना शोभत नाही असं महाराष्ट्रातली जनता, लोक बोलत आहेत. कारण तुफान व्हायरल झालेली ही दोघांमधली व्हिडिओ खूप तुफान व्हायरल होत आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे जे ओमराजे निंबाळकर आहेत त्यांचा भाऊ म्हणजे जयराजे निंबाळकर यांचे आणि दिनेश मांगले यांचे पूर्वीपासूनच संबंध आहेत आणि दिनेश मांगले आणि जयराजे निंबाळकर यांचा मैत्रीचा संबंध आहे किंवा दिनेश मांगले हे त्यांचे कार्यकर्ते आहेत. परंतु दिनेश मांगले हे व्यवसायानिमित्त पुणे या ठिकाणी राहून तिथं उद्योगधंदा करतात आणि गावाकडे येणं जाणं चालू असतं. परंतु याच येण्या जाण्यातून दिनेश मांगले यांच्या नावावर जयराजे निंबाळकर यांनी 3 कोटी रुपये कर्ज घेतलं आणि 3 कोटी कर्ज घेतल्याच्या नंतर त्या कर्जापैकी 25 लाख रुपये हे दिनेश मांगले यांनी भरले आणि जयराजे निंबाळकर यांनी 24 लाख भरले, असं दिनेश मांगले यांचं ओमराजे निंबाळकर यांच्याशी फोनवर संवाद चालू असताना त्यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, खरं काय आणि खोटं काय या दिनेश मांगले आणि जयराजे निंबाळकर यांना दोघांनाच माहिती, परंतु महाराष्ट्रामध्ये ही व्हायरल होणारी ऑडिओ क्लिप इतकी व्हायरल होत आहे की ती तुम्ही ऐकल्याच्या नंतर किंवा बघितल्याच्या नंतर आपल्याला कळेल. मित्रांनो, ओमराजे निंबाळकर यांनी तर दिनेश मांगले यांना जीवे मारण्याची पण धमकी दिली, कारण दिनेश मांगले म्हणत होते की दादा, तुमचे बंधू म्हणजे जयराजे निंबाळकर यांनी एक प्लॉट दोघांना विकला आहे आणि हीच गोष्ट खासदार साहेबांना सांगत असताना खासदार साहेबांचं ऐकून घेण्याची मनस्थिती नव्हती आणि दिनेश मांगले यांना आई बहिणीवर ज्या काही घाण घाण शिव्या असतात, खालच्या ज्या कमरेखालच्या अशा म्हटल्या तरी चालतील, अशा शिव्यागाळी ओमराजे निंबाळकर यांनी त्या दिनेश मांगले यांना दिल्या आहेत. मित्रांनो, आत्ताच मी म्हटल्याप्रमाणे हे खासदार साहेबांना शोभणारी गोष्ट नाही. आणि ते दिनेश मांगले असंही म्हणत होते की दादा, हा भूखंड घोटाळा होऊ शकतो, तुम्ही माझ्यावरचं जे कर्ज घेतलेलं आहे, आपण माझ्या नावावर जे कर्ज घेतलेलं आहे ते कर्ज फेडा. परंतु खासदार साहेब म्हणत होते, तुझ्याकडे बघून घेऊ, तू काय करशील, असं वेगवेगळं वेगवेगळं वक्तव्य हे निंबाळकर साहेब करत होते. आणि एका बँकेकडून कर्ज घेतलं आहे, त्या बँकेचं नाव आपल्याला आता या व्हिडिओमध्ये बोलता सांगता येणार नाही, कारण एका बँकेची बदनामी होऊ शकते, त्यामुळं आपण बँकेचं नाव घेत नाहीत. कारण या दोघांनी जो व्यवहार केला आहे तो एकच प्लॉट दोन दोन लोकांना विकला आहे, असं त्या दिनेश मांगले यांचं मत आहे. आणि मित्रांनो, नक्कीच हे खासदार आमदार या गोष्टी करत आहेत, करतात असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. कारण हा व्हिडिओ काय लपून छपून नाही, तर हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रासमोर आलेला आहे आणि लोक ह्या व्हिडिओला खूप पसंती देत आहेत, चवीने बघत आहेत, ऐकत आहेत. मित्रांनो, या गोष्टी आपण काही खालचे लोक म्हणजे दलाल, एजंट किंवा यांच्याकडून आपण आतापर्यंत ऐकत आलो होतो. परंतु एक प्लॉट दोन लोकांना विकण्याचा पराक्रम खासदार साहेबांच्या भावाने केला आहे आणि खासदार साहेबांना विचारणा केली असता खासदार साहेबांनी शिवराळ भाषेत दिनेश मांगले यांना शिवीगाळ केली आहे, असा व्हिडिओ आता इलेक्ट्रिक मीडियावर आणि फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि जे काही वेगवेगळे माध्यम आहेत या माध्यमावर चांगलाच गाजत आहे. मित्रांनो, आज कोट्यावधी रुपयाचे जर प्लॉट एक एक दोन दोन लोकांना विकत असतील आणि ह्या गरीब माणसाच्या नावावर जर कर्ज का घेतला असेल तर आम जनतेला, काही लोकांना माहिती पण नसेल की नेमकं खासदार, आमदार गोरगरीब लोकांच्या, कष्टकरी लोकांच्या जीवावर किती कर्ज काढीत असतील आणि किती जमिनी हडप करत असतील, ह्या या व्हिडिओमधून सिद्ध होत आहे. तरी मित्रांनो, आपल्याला ओमराजे निंबाळकर आणि जयराजे निंबाळकर आणि दिनेश मांगले यांनी काय घोटाळे केलेत हे जगाला लवकरच माहिती होतील. आणि मित्रांनो, जग किंवा लोक आणि धाराशिवची जनता जनार्दन त्यांना नक्कीच धडा शिकवतील, कारण खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं लवकरच होऊन जाईल. कारण ही गोष्ट आता लपलेली नाही, ही गोष्ट लोकांसमोर आलेली आहे आणि लोकांसमोर आल्यामुळं ही जी काही क्लिप व्हायरल होत आहे ती चवीने लोक ऐकत आहेत, बोलत आहेत. कारण ओमराजे निंबाळकर यांचं जे वक्तृत्व आणि कर्तृत्व आहे, या कर्तृत्वावर आणि वक्तृत्वाच्या जोरावर ते दोन वेळास खासदार झालेले आहेत आणि खासदारांनी अशी भाषा वापरणं हे नक्कीच कुणाला पटलेलं नाही. कारण जे काही चूक असेल तर तुम्ही चार भिंतीच्या आतमध्ये तुम्ही बोलू शकता, परंतु एखाद्या व्यावसायिकाला असली भाषा वापरणं हे नक्कीच शोभत नाही, अशी जनता बोलत आहे, महाराष्ट्राचे लोक सांगत आहेत, म्हणत आहेत, हे नक्कीच अशोभनीय आहे. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये ही गोष्ट पसरली तर आहेच आहे, परंतु ही गोष्ट पूर्ण महाराष्ट्रात पसरली आहे, ही खूप विशेष गोष्ट आहे. कारण आज हातचा कंगनाला आरसा कशाला या म्हणीप्रमाणे आपण 5 मिनिटामध्ये पूर्ण देशामध्ये ही जी काय व्हायरल या दिनेश मांगले यांनी केली आहे ती पूर्ण देशात पसरली आहे आणि सगळीकडून कमेंट येत आहेत की खासदार साहेबांनी अशी भाषा वापरलीच कशी, हाच प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे, हाच प्रश्न धाराशिव जिल्ह्याला पडलेला आहे. मित्रांनो, आपल्याला खासदार ओमराजे निंबाळकर, त्यांचे बंधू जयराजे निंबाळकर आणि व्यावसायिक दिनेश मांगले यांच्याविषयी काय वाटतं तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि मित्रांनो, दिनेश मांगले यांनी परत पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की माझ्या जीविताला धोका आहे. नक्कीच एक व्यावसायिक काहीही करू शकत नाही, म्हणून त्याच्या जीविताला नक्कीच धोका आहे. पोलीस प्रशासनाने गांभीर्याने हा विषय घेतला पाहिजे आणि त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलं पाहिजे, असं महाराष्ट्राची जनता सांगत आहे, म्हणत आहे आणि त्यांची जनभावना आहे. मित्रांनो, एक गरीब माणूस व्यावसायिक म्हटल्याच्या नंतर तो काही लय कोट्याधीश किंवा अब्जाधीश नसेल, पण खासदार यांच्या पुढे नक्कीच त्याची ताकद एक कमी पडत आहे. म्हणून मित्रांनो, आपल्याला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.